Good morning sir.
Good morning, good morning madam. तुम्ही कुठून आहात आणि या फॅमिलीमध्ये येऊन तुम्हाला काय फायदा झाला?
मी कोपरगाव तालुक्यातून आहे सर. मला या फॅमिलीत येऊन खूप फायदे झाले सर. माझ्यावाले ना गुडघे पण दुखत होते आणि मला शुगर, आता मी परवा शुगरचा रिपोर्ट काढला सर, माझे एकदम म्हणजे नॉर्मल झाली शुगर.
येस,
आणि मी आठ आठ महिन्यापासून शुगरची टॅबलेट पण घेत नाही डॉक्टरच्या सल्ल्याने.
बहुत बढ़िया,
पण आता मी परत म्हणजे अशी शंका म्हणून आहे ना परवा दिवशी रिपोर्ट केले तर माझी शुगर एकदम नॉर्मल आहे, एकशे एकोणचाळीस जेवणानंतर, जेवणाच्या आधी ऐंशी.
बहुत ही बढ़िया. आणि किती दिवसापासून शुगरच्या टॅबलेट चालू होत्या?
मला शुगरच्या आठ वर्षापासून.
आठ वर्षापासून टॅबलेट चालू होत्या. आता टॅबलेट बंद आहेत?
हो, आठ महिने
तुम्ही स्वतः बंद केली? आठ महिन्यापासून.
आठ नऊ महिन्यापासून शुगरच्या गोळ्या बंद केलेल्या आहे मी, म्हणजे डॉक्टरच्या सल्ल्यानेच केल्या.
हा, आपल्याला प्रत्येक गोष्ट ही डॉक्टरच्या सल्ल्यानेच करायची आहे.
आणि
डॉक्टरांनीच गोळ्या चालू केल्या होत्या आणि तेच बंद करणार आहेत. तर त्यांचा सल्ला फार महत्वाचा आहे आपल्यासाठी. त्यांच्या सल्ल्यानेच आपल्याला प्रत्येक गोष्ट करायची. Yes ma'am,
आता म्हणजे मी हा शंका म्हणून मी परत चेक करून बघितली तर माझी शुगर एकदम आहे तीस लेवल नॉर्मल एकदम.
येस, बहुत बढिया. पहा, तुम्हाला एक सांगू इच्छितो की फोर्टिस जे हॉस्पिटल आहे त्याचे जे डायरेक्टर आहेत अनुप मिश्रा सर, तर हे अनुप मिश्रा सर हर्बल लाईफ मध्ये आहेत आणि डायबिटीजचा जो प्रोग्राम आहे तो खास करून इंडियासाठी त्यांनी डिझाईन केलेला आहे. तर जबरदस्त असा हा याचा रिझल्ट येतो. आपण वर्कआउट करतोय, वर्कआउट करून आपण सर्व गोष्टी प्रॉपर जेव्हा आपण न्यूट्रिशन घेतो तेव्हा नक्कीच आपला डायबिटीज रिव्हर्सल होणार आहे. आपल्याला फक्त एक विश्वास ठेवून ते सर्व गोष्टी करायच्या आहेत, तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा.
Yes sir.
अनुप मिश्रा सरांबद्दल सांगायचं झालं तर त्यांना पद्मश्री हा अवॉर्ड भेटलेला आहे आणि अनुप मिश्रा सर हे जवळपास भारताचे दोन तीन प्राईम प्राईम मिनिस्टर यांचे एक जनरल फिजिशियन म्हणून त्यांनी काम सुद्धा पाहिलेलं आहे. एवढे जबरदस्त ते आपल्या या फॅमिलीमध्ये आहेत. तर नक्कीच या प्रत्येक गोष्टीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे आणि आपला डायबिटीज नक्कीच रिव्हर्सल होणार आहे. येस मॅम, बहुत ही बढिया. तुम्ही सांगितलं की तुमच्या गुडघ्यांचा प्रॉब्लेम होता आणि गुडघ्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी नेमकं काय केलं?
गुडघ्याची माझ्या एक डाव्या गुडघ्याची गादी फाटलेली होती सर, मला त्याचं ऑपरेशन करायला सांगेल होतं.
Yes
पण मग मी ना मला ते सतीश सर आमचे नाही सर आले, त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि मी त्याच्याच दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर विश्वास ठेवून लगेच जॉईन झाले सर. आणि त्यांनी जे जे सांगितलं ते ते मी करत गेले. जॉईंट सपोर्ट कॅल्शियम अजून पण घेते सर.
यस, बहुत ही बढ़िया,
त्याच्यामुळे मला खूप फरक पडला माझ्या, म्हणजे गुडघे म्हणजे दुखायचेच राहून गेले एकदम सगळे.
बहुत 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 ही बढ़िया मॅम.
आता सर
पहिले पण पहिले पण बरेचसे लोक असंच सांगतात आपल्याला की आम्ही आमच्या वेलनेस कोचचा ऐकलं. तर नक्कीच वेलनेस कोचचा जो ऐकतो ना त्याला प्रॉपर रिझल्ट येतो आणि जो ऐकत नाही ना तर तो रिझल्ट न घेताच जातो, है ना.
बरोबर.
तुम्हाला वेलनेस कोच हा तुमची मदत करण्यासाठीच आहे आणि त्याची त्याची मदत ही तुम्ही नक्कीच घेतली पाहिजे. त्याच्याकडून तुम्ही गाईड घेतलं, गायडन्स घेतलं पाहिजे आणि त्याचा फायदा घेऊन आपण आपण हेल्दी आणि ऍक्टिव्ह लाईफस्टाईल नक्कीच जगलं पाहिजे. So thank you.
me दोन्ही बॅच करू शकते सर, संध्याकाळी पण सकाळी पण दोन्ही बॅच करते.
यस, बहुत ही बढ़िया. या वयात सुद्धा एवढी जबरदस्त एनर्जी असणं फार महत्वाची गोष्ट आहे आणि हे सर्व भेटणार आहे तुम्हाला फक्त आपल्या न्यूट्रिशन आणि इथे येऊन प्रॉपर वर्कआउट करणे. तुमचे जेव्हा मेंटॅलिटी चेंज होणार आहे, तुम्ही जेव्हा पॉझिटिव्ह होणार आहात ना, तेव्हा नक्कीच सर्वच गोष्टीमध्ये तुम्हाला फायदा व्हायला लागणार आहे. So thank you, thank you.
चोपन्न चोपन्न वर्ष माझ्यावाला.
Yes ma'am. काय होतं म्हटलं?
चोपन्न वर्ष वय माझ्यावाला.
येस, चोपन्न वर्ष वय आहे, बरोबर आहे. येस मॅम, बहुत ही बढ़िया. Thank you ma'am.
Thank you sir.